या ठिकाणी आरोग्य शिबिराचा कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, जास्तीत जास्त स्त्रियांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे.
वराडे तालुका कराड येथील ओंकार नवरात्र उत्सव मंडळ व प्राथमिक आरोग्य केंद्र umbraj यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात आरोग्य तपासणी व औषध उपचार करण्यात आले. ओंकार नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या शिबिरात रक्तदाब, शुगर, थायरॉइड व इतर आजारांची तपासणी व औषध उपचार करण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या C H O doctor Nitija Jadhav, आरोग्य सहाय्यक दिगंबर भोसले, आरोग्य सेवक अजय चव्हाण, आरोग्य सेविका रेणुका अडसुळे, आशा सेविका मंदाकिनी साळुंके, वासंती इंगळे यांनी या शिबिरात सहभाग घेतला. आरोग्य सहाय्यक दिगंबर भोसले यांनी चांगले आरोग्य राखण्याबाबत यावेळी विस्तृत मार्गदर्शन केले.
ते महत्त्वाचं आहे की त्यामध्ये आयर्न फॉलिक ऍसिडची मात्रा आहे. आपण पहिल्यांदा ते खाल्लं पाहिजे आणि खाल्ल्यानंतर आपल्याला जे म्हणतो नाही, जे बी जे चोचले, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. लिंबू आपण खातो, कधी खाता? पाहुण्यांना आला सरबत देतो आपण. मग हे पाहुण्यांना सरबत जेव्हा देतो आपण त्याला लिंबू पिळतो, पण लिंबू सालीसह जर खाल्लं तर व्हिटॅमिन ई बरोबर चांगलं मिळतं आपल्याला. आपण पाहुण्यांना सरबत देतो, आपण रोज करा की एक ग्लास करा का हरकत आहे ना बाबा. सगळ्यांनी एक ग्लास, दोन ग्लास, तीन, किती माणसं आहेत घरात? चार ते पाच, त्यातले दहा माणसं, त्याच्या पलीकडे दहा माणसं नसतात. मग लिंबू जरी आपण रोज खाल्ला आहारात तरी ते चांगल्या पद्धतीने आपल्याला आहाराला शरीरात चांगल्या पद्धतीने मिळतं. तसंच सांगायचं म्हणजे व्यसन कुठलं नाही पाहिजे. आपण सकाळी रोज उठल्यापासून क्रिया करतो. सकाळच्या बारी जर तुम्ही अंथरुणातून उठला तर त्यावेळेला हातावर हात ठेवायचे. आपण काय म्हणतो हातावर हात ठेवून? म्हातारी लोक सांगतात बघा, काय म्हणतात? हातावर ठेवून काय म्हणतच नाही, पण बोटं तरी मोडतो का आपण? मोडतो का? सकाळच्या बारी हातावर हात जर घासले तर बऱ्यापैकी आपल्या हाताचा ॲक्युपंक्चर होतो. आपली बोटं आहेत ना, हे पूर्ण दाबत राहायचं, आपला पंजा दाबत राहायचा, त्यामुळे ॲक्युपंक्चर होतं. आणि शरीर, हा अगदी आजी बरोबर बोलला तुम्ही, एखाद्याच्या नावानं बोटं मोडण्यापेक्षा हे चांगलं कधी बी. हे आपलं आपण जर केलं तर बऱ्यापैकी आपल्या शरीराला ॲक्युपंक्चर होतं. पायाची तळपायाची जी ॲक्युपंक्चर आहे, आगाग होते किंवा दिवसा भडकं मारतंय किंवा हातापायाला गोळ येतात, ते बऱ्यापैकी कमी होतं. पायाला संध्याकाळी तेल लावायचं महत्वाचं. मान मान म्हणताय ना तुम्ही, त्याला सुद्धा मणक्याला जर तुम्ही तेल लावलं, म्हणजे आयुर्वेदिकचा हा महत्वाचा विषय आहे. आयुर्वेदिक जर तुम्ही तिळाचं तेल लावलं, त्यात भीमसेन कापूर थोडासा टाकला ना, लसणाची कुडी त्यात टाकायची आणि तेल कडवून घ्यायचं. लाल लसणाची कुडी झाली की खाली घ्यायचं आणि ती जर तेल लावलं सांध्यांना तर बऱ्यापैकी सांधेदुखी राहते. आता महत्वाचा बीपी शुगर हे आपल्याला काय वाटतं, आपल्याकडे आजार आहेत का पहिले? आता शुगर ही अनुवंशिकता आहे, पण ही शुगर आपल्याला होऊ नये म्हणून काय करायचं, सकाळची चा चालून यायचं, थोडासा व्यायाम झाला पाहिजे, जास्त टेन्शन मुक्त राहिलं पाहिजे. माणसं काय करतात, उठलं की टेन्शन असतं पहिल्यांदा, झोपताना आधी टेन्शन असतं, सकाळी लवकर उठलं पाहिजे आणि लवकर उठलं पाहिजे म्हणून आपण काय करतो, अलाराम लावतो, गजर लावतो घड्याळाचा. मग हे आपण काय करतो, हे टेन्शन मुक्त जे आहे ना, हे जीवन आपल्याला जगायचं नाही. उद्याच उद्या, आज काय करायचं ते महत्वाचा निर्णय घ्यायचा, नियोजन फक्त करून ठेवायचं. मग बीपी शुगर जर आपल्याला नको असेल तर थोडंसं शारीरिक व्यायाम केला पाहिजे, म्हणजे चालणे आले, हातवारे आले, योगा केला पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे. आता मेडिटेशन म्हणजे काय, डोळं बंद करायचे, मांडी घालून फक्त खोलवर श्वास घ्यायचा, हळूहळू खोलवर सोडायचा, त्याला मेडिटेशन म्हणायचं. काय नाव घ्यायचे का आपल्याला, काय नाव घेतलं तरी चालतंय, हा लक्षात. मग हे आपल्याला जर आपण जर शरीराला रोजची रोज केलं, किती चोवीस तासातनं फक्त दहा ते पंधरा मिनिटं करा, पण ते तुम्हाला दिवसभराचा थकवा जाणवणार नाही, पूर्णतः शरीर चांगलं राहील. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे आपल्या आहारात पालेभाज्या आल्या पाहिजेत, बीट आलं पाहिजे. बीटानं काय होतं, काय होतं, हा रक्त वाढतं, कॅल्शियम असतं. पालकची भाजी कॅल्शियम असतं, मोड आलेले कडधान्य हे आपल्या आहारात आलं पाहिजे. आता महत्वाचं म्हणजे सांगायचं सोडायचं म्हणजे काय, तर बऱ्यापैकी रानात जातं का कोण जाता, मिसरी घासता का नाही ना, नाहीतर बऱ्यापैकी लेडीज आहेत ते मिसरी घासल्याशिवाय त्यांना पात पुढे जात नाही, असं आहे. तर मिसरी सोडली पाहिजे, कारण मिसरीमध्ये काय तंबाखूमध्ये काय आहे, निकोटीन नावाचं जे हे नाही घटक, त्या निकोटीन नावाच्या घटकामुळे आपल्याला कॅन्सरची मात्रा जास्त वाढते. कारण बोलत बोलत चूळ भरायचं विसरून जातो आणि गुटकी आपल्या पोटामध्ये जाते आणि ती मिसरी साठून साठून कालांतराने त्याचा गोळा बनतो. आपण म्हातारी माणसं बघते बघा, काय म्हातारी माणसं शिवी देताना बोलते, म्हणजे काहीतरी तुला गोळा उठला म्हणतो, पण तो गोळा कशाचा असतो, मिसरीचा असतो. तर ती मिसरी बंद करा, तंबाखू खाणार असेल तंबाखू बंद करा, कारण हे घातक आहे. आपल्याला कॅन्सर पासून वाचायचं असेल तर काही गोष्टी आळा घातला पाहिजे, पालन केलं पाहिजे त्याचं. मग ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर आपलं आरोग्य का सुधारणार नाही, निश्चितच सुधारणार. त्याचबरोबर आता कीटकजन्य आजार आपण म्हणतो, डेंग्यूचे साथ बऱ्यापैकी आता हे पावसाळ्यात सापडलेत लोक बघा, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया. तर हे का होतंय, तर आपण ज्या वेळेला घरातलीच भांडी उघड्यावर ठेवतो आणि झाकून ठेवत नाही, तर ही भांडी जर झाकली तर बऱ्यापैकी डासाला बसायला जागा मिळेल का? आता कोंबडी बघितली तुम्ही, बऱ्यापैकी कोंबडी आपण धरली तर कोंबडी असं धरायला पकडताना बरं वाटतं, पण मच्छर धरू शकता का तसा? मग तो मच्छर जर धरायला बघितला तर तो लगेच मरून जातो. पण तो मच्छर एडिस इजिप्तचा जो आहे ती मादी आपल्याला दिवसात कधीही चावा घेते. आता वारं सुटले तुमच्यापाशी येणार नाही, पण वारं नसलं सायंकाळच्या वेळेला बघा तुम्ही बसला की बरोबर डास चावा घेतो, आणि तो चावा असा घेतो की तो जर दूषित असेल तर बऱ्यापैकी डेंग्यू चिकनगुनियाची जर मादी असेल तर आपल्याला त्या आजाराला सामोरे जावं लागतं. मग हे होऊ नये म्हणून आता ती डासी डासाची मादी जी आहे ती किती अंडी घालत असेल सांगा बरोबर?
कोंबडीला धरलं तुम्ही तर कोंबडी एकवीस दिवसात एकवीस अंडी घालते, पण मासाची ते डासाची अंडी किती अंडी घालते एका वेळेला? एक दिवसाड एक एक दिवसाड एक घालत असते. सांगा भाऊ किती घालत असेल अंदाज तुमचा सांगा मला. पण शंभर ते दीडशे दोनशे अंडी घालते डासाची मादी ती. मग त्याची जास्त उत्पत्ती होते आणि आपल्याला डेंग्यू सारख्या आजारांना सामोरं जावं लागतं. आता तुम्ही म्हणता आपल्याकडं आजार नाहीये, पण हा आजार होऊ नये म्हणून काय करायचं? आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळायचा. आता कोरडा दिवस म्हणजे काय? पिण्याचं पाणी सोडून पिण्याचं पाणी सोडून सर्व भांडी आपण घासून पुसून जर सुकी केली आणि पुन्हा वतली, म्हणजे पाणी जर भरलं घासून पुसून, घासून पुसून का म्हणलं मी? कारण ज्यावेळेला तुम्ही भांडं खाली करता आणि जेव्हा घासता तुम्ही त्याला डासाची अंडी चिकटलेली असतात त्या पृष्ठभागाला किंवा भांड्याच्या साईडला. नेहमी ती भांडी जर धुतली तर ती अंडी चिकटलेली मरून जातात घासल्यामुळं पुसल्यामुळं. वाळक्या बळक्यानं जर पुसून घेतलं तर स्वच्छ राहणार आहे, वाळकं होणार आहे, अंडी मरून जाणार आहेत.